नमस्कार, भारत साम्राज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी घेतली महाराष्ट्र विधानसभा सदस्यत्वाची शपथ. मी सौ सुलभा संजय खोडके, आमदार म्हणून नव्या कार्यभाराला सुरुवात. अमरावती, 7 डिसेंबर. राज्यात शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वातील महायुतीचे सरकार स्थापन होताच आता वर्ष 2024 ते 2029 पर्यंतच्या 15व्या महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आलेल्या नवचर्चित आमदारांचा पद व गोपनीयतेची शपथ देण्यात घेऊन महाराष्ट्र विधानसभा 7 डिसेंबर 24 ते 3 दिवसीय विशेष अधिवेशन आजपासून बोलविण्यात आले आहे. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांवर निवडून आलेल्या आमदारांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली, ज्यामध्ये 38 आमदारी अमरावती विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नवचर्चित आमदार सुलभाताई संजय खोडके यांनी आपल्या महाराष्ट्र विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेऊन कार्यभाराला सुरुवात केली. यावेळी या सभागृहातील उपस्थित सर्व आमदारांनी त्यांचे स्वागत व अभिनंदन केले. याप्रसंगी सभागृहातील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ना अजितदादा पवार आदीसह महाराष्ट्र विधानसभेचे नवचर्चित सदस्य उपस्थित होते. सांगण्यात येते की अमरावती जिल्ह्याचा समाजकारण, राजकारण, सहकार व महिला चळवळी अग्रणी असलेल्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर पोहोचले आहे. मागील वर्ष 2019 ते 24च्या विधानसभेच्या पंचवार्षिक काळामध्ये आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्वाधिक 341 प्रश्न उपस्थित करून विदर्भातील सर्वाधिक प्रश्न उपस्थित करणाऱ्या आमदार म्हणून लौकिक मिळावा आहे. आता महायुतीचे सरकार काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार म्हणून त्यांनी नव्या काळाला सुरुवात केली आहे. अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये उत्साह व आनंद व्यक्त होत आहे. अशाच चळवळी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र भारत साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.